ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत. मुलुंडमधली बातमी आहे. मुलुंडमधल्या कालिदास नाट्यमंदिराच्या लोकार्पण सोहळ्याला भाजपचे स्थानिक नगरसेवक जाणार नाहीत अशी माहिती मिळते. आज मुलुंडमध्ये शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये हा लोकार्पण सोहळा पार पडणार आहे. मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मनश्री, काय कारण आहे की भाजपचे नगरसेवक अनुपस्थित राहतात?
ज्ञानदा, कालिदास नाट्यगृहाचं जे उद्घाटन आहे याप्रसंगी भाजप आणि शिवसेना यांच्यात श्रेय घेण्याबाबत वाद होणार हे यापूर्वीच वर्तवलं गेलं होतं, कारण या नाट्यगृहासाठी प्रयत्न हे भाजप नगरसेवकांकडूनही मोठ्या प्रमाणात झाले होते. त्यामुळे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असे दोघेही जण या नाट्यगृहाच्या उद्घाटनासाठी येणं अपेक्षित होतं. मात्र मुख्यमंत्र्यांना उद्घाटनासाठी निमंत्रण द्या असं सांगूनही मुख्यमंत्र्यांना निमंत्रण दिलं गेलं नाही असा आरोप आता भाजप नगरसेवकांकडून केला जातोय. महापौरांनी हे निमंत्रण दिलेलं नाही, त्यामुळेही तर नगरसेवकांनी या कार्यक्रमावर बहिष्कार टाकलेला आहेच. मात्र त्यासोबतच ललित कला केंद्राच्या अंतर्गत जे हे नाट्यगृह येतं या केंद्रामध्ये अजूनही भ्रष्टाचार सुरू आहे असेही आरोप केले जातात आणि या भ्रष्टाचारात आम्ही सामील होणार नाही आणि म्हणूनच या कार्यक्रमात सहभागी होणार नाही असा पवित्रा भाजप नगरसेवकांनी घेतला.
मनश्री, धन्यवाद या माहितीबद्दल.